नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत सुरणाचे काप. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे पाव किलो सुरण. सुरण कापण्याआधी आपण हाताला तेल लावून घेणार आहोत, कारण की कधीकधी सुरण कापताना हाताला खाज येण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण पहिले हाताला तेल लावून घेणार आहोत. त्यानंतर हा स्वच्छ साफ करून घ्यायचा आहे. हे जे साल आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आता आपण पहिले हे दोन तुकडे करतोय. त्यानंतर ह्याच्या वरचं हे जे साल आहे ते साल सगळं काढून घ्यायचं आहे. त्याच्यात माती वगैरे असते ते पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ करून आता आपण घेतलं आहे. त्यानंतर आपण हे जे काप करणार आहोत, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. हे बघा, एवढ्या साईजचे आपल्याला काप करून घ्यायचे. मी आता सर्व हे जे काप करून घेते. सुरणाची आपण ग्रेव्ही भाजी पण करू शकतो किंवा कापही करू शकतो. आता आपण काप करणार आहोत. नंतर मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे जी ग्रेव्ही भाजी पण करून दाखवीन. आता आपण बघा हे जे असे काप करून घेणार आहोत सगळे. आता हे आपण काप करून घेतल्यावर एका भांड्यात काढून घ्यायचे आहेत सर्व काप. काढून घेतल्यावर आता आपण ह्याला स्वच्छ करून घेणार आहोत. 2-3 पाण्यात मस्त ह्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, म्हणजे ह्याला लागलेली माती वगैरे सगळे निघून जाते. 2-3 पाण्याने धुतलं ना की मस्त हे स्वच्छ होऊन जातं. हे बघा, मी आता हे 2-3 पाण्यात धुवून घेते. त्यानंतर आपले हे सर्व स्वच्छ झाल्यानंतर मी ह्याला एक उकळी देणार आहे. त्यासाठी मी भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि आपण ही सर्व कापे ह्यात घालून घेणार आहोत. आपल्याला पूर्ण शिजवायचं नाही आहे, 50% ह्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा मी आता ह्याच्यामध्ये एक उकळी घेणार आहे फक्त. त्यात आपण घालूया चिमूटभर मीठ घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. त्यानंतर आपण गॅसवर हे गॅस चालू करून ह्यावर आपण हे भांडं ठेवून देऊया एक उकळीसाठी. त्यानंतर हे आपण 5 मिनिटासाठी ठेवूया. त्यानंतर बघूया आपण काय काय साहित्य घेतलं आहे. मी चिंच भिजत ठेवले. त्यानंतर चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, हिरवं वाटण, मीठ आणि चाट मसाला. हिरवं वाटणाची रेसिपी मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. त्यानंतर हे बघा, ह्याला एक उकळी आलेली आहे. एवढं शिजवायचं आपल्याला, जास्त नाही शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि आपण जी भिजवलेली चिंच त्याचा आपण कोळ करून घेणार आहोत. चिंच का घालते, कारण की सुरण घशाला खवखवू नये त्यामुळे मी चिंच घालत आहे. तुम्ही कोकमही घालू शकता. त्यानंतर हे बघा, आपण आता चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व एकत्र मिश्रण ह्याला सुरणाला लावून घेऊया. पहिले मी घालते चिंचेचा कोळ, चांगला घ्यायचा, म्हणजे घशाला खवखवणार नाही सुरण. त्यासाठी आपण चिंचेचा कोळ घेत आहोत. सगळीकडे चिंचेचा कोळ सगळीकडे टाकून घेत आहे. त्यानंतर जे आपण मसाले घेतले ते टाकून घ्यायचे, जसं की हिंग म्हणा किंवा चाट मसाला, हळद, लाल मसाला आपला घरगुती जो असतो तो, आणि हे हिरवं वाटण. ह्या हिरव्या वाटणामध्ये मी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला. ह्याची पण मी एक व्हिडिओ तुम्हाला लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता हा सगळीकडे आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. हा सगळा मसाला सगळीकडे लावून घ्यायचा आहे. सगळ्या एक एक कापाला हा सगळा लावून झाला आहे बघा. आता आता आपलं हे आता आपण तळण्यासाठी 4 चमचे रवा, 2 चमचे तांदळाचं पीठ, चिमूटभर हळद, मीठ आणि लाल मसाला सगळं घेऊन हे एकत्रित करायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे रव्यानी आणि तांदळाच्या पिठाने हे खूप कुरकुरीत आणि खुशखुशीत होतात. त्यानंतर तेल गरम झालं की आपण नंतर आपण हे सुरणाचे काप रव्यामध्ये घोळवून घेणार आहोत आणि मग पुढे तव्यावर टाकणार आहोत. गॅस हा आपण मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, त्यामुळे कसं हे रवा जळणार नाही आणि आतपर्यंत हे शिजणार. आता हे आपण तव्यावर टाकूया. तेलामध्ये बघा, हे थोडंसं 2-3 पळी तेल लागतं, जास्त तेलाचा पण वापर नाही होत ह्याच्यामध्ये. आणि आपण कसं हे पहिले अर्धं शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळही नाही लागत. जास्तीत जास्त 5 ते 7 मिनिटामध्ये हे आपलं होऊन जातं. आता एक बाजू झाल्यावर आपण ह्याला पलटून घेणार आहोत थोड्या वेळाने. बघा, हे असं टाकून घ्यायचं तव्यावर. आता आपण बघूया, आता एक बाजू शिजून झाली का आपल्याला आता हे बघा, हे असे पलटी करायचे, दुसरी बाजू शिजायला ठेवायचे. बघा, हे असे मस्त कुरकुरीत होतात. वरण भातासोबतही चांगले लागतात. दुसरी काय भाजी नसेल, नुसतं वरण भातासोबतही आपण खाऊ शकतो आणि नुसते खायलाही खूप चांगले लागतात. आता हे आपण सगळे असे पलटून घेणार आहोत आणि अजून 2 मिनटं शिजून घेणार आहोत. जास्त वेळ काय लागत नाही ह्याला. मस्त झटपट होणारी रेसिपी आहे. अजून तुम्हाला कोणती रेसिपी आवडेल बघायला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.